विद्यार्थी तू दीप आहेस अंधाराला दूर करणारा, ज्ञानाने सज्ज होऊन भविष्याचा मार्ग उजळवणारा. यशवंतराव म्हणते, जगा समाजासाठी, तुझ्या कर्तृत्वाने फुलो राष्ट्राचा प्रत्येक कोपरा. मी म्हटल्याप्रमाणे हे उपरोक्त ओळी साध्या आहेत, परंतु त्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचं जणू सारच सांगताय. यावरून विषय लक्षात आला असेलच. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक पंधरा आज आपल्यासमोर विषय मांडतोय स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नजरेतून विद्यार्थी. मित्रांनो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे नाव जरी कोणी उच्चारलं ना तरी माझ्यासारख्या वक्तृत्व कलेची साधना करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अंगावर रोमांच आल्याशिवाय राहणार नाही. कारण चव्हाण साहेब हे एक उत्कृष्ट वक्ते होते आणि याच जोरावर त्यांनी राजकीय आखाड्यात बऱ्याच जणांना धोबीपछाड केली. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे केवळ महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्रीच नव्हते, तर उभ्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या विचारांचे ते शिल्पकार होते असं म्हटलं तर वावगं ठरणार. साहेबांना तरुण पिढीकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या. त्यांच्या नजरेतून विद्यार्थी हा केवळ परीक्षेसाठी शिकणारा परीक्षार्थी नाही, तर समाज बदलणारा एक महत्वाचा घटक आहे. साहेब नेहमी म्हणायचे, शिक्षण हीच खरी ताकद आहे जी ताकद समाजाच्या हितासाठी वापरली गेली पाहिजे. साहेबांच्या नजरेतून विद्यार्थी म्हणजेच एक जागरूक नागरिक, अन्यायाविरुद्ध लढणारा एक जबाबदार व्यक्ती जी स्वतःच्या गावापासून ते देशातील सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन करेल, योग्य न्याय देणारा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नीतिमूल्यांवर चालणारा तरुण. याच आणि याच नजरेतून त्यांनी विद्यार्थी पाहिला, कारण त्यांना ठाऊक होतं की भविष्यातील पुढील भारताचा पाया हा विद्यार्थीच आहे आणि म्हणूनच त्यांनी ग्रामीण भागात शैक्षणिक संस्था उभारल्या, सहकार चळवळीतून विद्यार्थ्यांना नेतृत्व दिलं, तरुणाईला सामाजिक कार्यात उतरवलं. परंतु आजच्या काळात आजच्या काळात नेमकं उलट चित्र पाहावयास मिळतंय. आपण करिअर, गुण, स्पर्धा या सर्व गोष्टींमध्ये अडकून पडलो आहोत आणि म्हणूनच या व्यासपीठाला हा विषय निवडून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांची आठवण खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी करून देणं हा मुख्य उद्देश असावा. विद्यार्थी हा केवळ स्वतःसाठी शिकणार नसतो, तर तो समाजासाठी घडणारा असतो. विषयाचा अभ्यास करताना मला असे समजले की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या नजरेतला विद्यार्थी म्हणजेच धैर्याने प्रश्न विचारणारा, सत्यासाठी झगडणारा आणि अज्ञानरूपी अंधाराला ज्ञानरूपी प्रकाश देणारा दीपस्तंभ जणू. साहेब नेहमी म्हणायचे, शिका खूप शिका, पण शिकल्यानंतर समाजासाठी जगा. ते आपल्या भाषणात नेहमी सांगायचं, गरिबी मला अडवू शकत नाही, कारण माझ्याकडे शिक्षणाची भूक होती. आणि हाच अनुभव त्यांना विद्यार्थ्यांबद्दल अधिक संवेदनशील बनवून गेला. त्यांना ठाऊक होतं की एखादा मुलगा सामान्य शेतकऱ्याच्या घरातून निघून देशाचा नेता होऊ शकतो. मित्रांनो, परिस्थिती कितीही वाईट असो, विद्यार्थी जर आपल्या ध्येयाशी ठाम राहिला ना तर तो काहीही करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब हे स्वतः आहेत. विषयाच्या मध्यंतरी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विद्यार्थी दशेतील एक किस्सा सांगणे एक क्रम प्राप्त करते. अहो, देव राष्ट्राच्या मातीत जन्मलेला हा माणूस मातीच्याच वाटेने मोठा झाला. अगदी लहान वयात म्हणजेच इयत्ता चौथीमध्ये शिकत होते आणि त्यांनी स्वतंत्र चळवळीत भाग घेतला होता. अहो, मुलांच्या गटात सामील होऊन एका लिंबाच्या झाडावर चढून त्यांनी तिरंगा फडकवला आणि भारत माता की जय अशी घोषणा दिली. यामुळे या कृतीमुळे त्यांना अटक करून तुरुंगात टाकण्यात आले. तेव्हा त्यांची आई आणि त्यांचे शिक्षक त्यांना भेटण्यासाठी तुरुंगात आले. तेव्हा त्यांच्या शिक्षकांनी त्यांना सांगितलं की हे बघ, जर तू पोलिसांची माफी मागितलीस ना तर यशवंत तुझी सुटका होऊ शकते. मात्र मात्र त्यांच्या आईने याचा साफ विरोध केला. त्या म्हणाल्या, स्वातंत्र्यासाठी लढणे ही चूक नाही आणि माफी मागण्याची गरजही नाही. आणि इथेच इथेच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आपल्या या आईच्या कणखर भूमिकेचे श्रेय आपल्या विद्यार्थी दशेतील पर्यायानेच आपल्या संपूर्ण आयुष्यातील यशाला देतात. खऱ्या अर्थाने विद्यार्थी जीवनात जर कलाटणी मिळाली ना तर प्रत्येकाचं आयुष्य बदलू शकतं असं त्यांचं ठाम मत होतं. आणि याच मताशी ठाम राहून त्यांनी शिक्षणामुळे विद्यार्थी हा सुसंस्कृत आणि संवेदनशील बनतो हे त्यांनी वारंवार सांगितलं. मित्रांनो, विद्यार्थ्यांना त्याच्या मातृभाषेचं शिक्षण मिळालं पाहिजे असा त्यांचा हेतू होता. कारण त्यांच्या मते जेव्हा एखादं रोप आपल्या मातीत वाढतं, बहरतं ना, तेव्हा ते अधिक मजबूत आणि बळकट होतं. त्याचप्रमाणे जेव्हा एखाद्या विद्यार्थ्यावर आपण त्याच्या मातृभाषेमध्ये संस्कार करतो तेव्हा ते त्याच्या मनात अधिक चांगल्या प्रकारे रुजतं. आणि म्हणूनच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मराठी भाषा जी आहे ना ती केवळ लोकभाषा न मानता ती ज्ञान भाषा म्हणून विकसित केली जावी अशी अपेक्षा बाळगली. ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमध्ये समन्वय साधताना साहेबांनी ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांमधील दरी कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते शहरात जाऊन शिक्षण घेऊन आपले ज्ञान भंडार वाढवलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या ज्ञानाचा उपयोग गावाच्या, खेड्याच्या विकासासाठी करावा. यातून शिक्षणामुळे ग्रामीण आणि शहरी जीवनात देखील सकारात्मक संवाद निर्माण होतील व गावं सुधारतील असा एक व्यापक दृष्टिकोन साहेबांचा होता. आणि हे सर्व विद्यार्थी दशेतून त्यांच्या मनात पेरणे अभिप्रेत होते. मित्रांनो, शिक्षणात केवळ विज्ञान आणि तंत्रज्ञानच नव्हे तर साहित्य आणि कला या दोन गोष्टींना देखील महत्वाचं स्थान आहे असं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे वारंवार सांगायचे. कारण साहित्य जे आहे ना ती मानवी भावना समजून घेण्यास मदत करते आणि कला ही सौंदर्यदृष्ट्या विकसित करते. त्यांच्या मते शिक्षणामुळे विद्यार्थ्याचे डोके आणि हृदय दोन्ही समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. अहो, थोडक्यात काय तर त्यांच्या दृष्टीने विद्यार्थी हा केवळ पुस्तकी ज्ञानाचा साठा करणार नव्हे तर तो सामाजिक, नैतिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या सक्षम असला पाहिजे.
जो या देशाच्या विकासात योगदान देऊ शकेल. मित्रांनो, विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व आणि त्याची नैतिकता यावर चव्हाण साहेबांनी विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वावर लक्ष केंद्रित केले, कारण त्यांना ठाऊक होतं की शिक्षणामुळे केवळ बुद्धीचा विकास होत नाही, तर त्याची नैतिकता, चारित्र्यता, विचारांची जडणघडण होते व स्पष्टता देखील वाढते. त्यांच्या मते शिक्षणामुळे विद्यार्थ्यांमध्ये निर्भयता, उदारता आणि आत्मविश्वास या गुणांची देखील वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नजरेतून विद्यार्थी हा एक असा घटक होता ना, ज्याला केवळ ज्ञानानेच नव्हे तर नैतिकता, सामाजिक जाणीव आणि सांस्कृतिक समृद्धीने परिपूर्ण बनवायचे होते, तरच तो एक सुजाण नागरिक बनून या देशाच्या विकासात योगदान देऊ शकेल. परंतु परंतु आजचा विद्यार्थी आहे ना, तो खूप हुशार आहे. अहो, त्याच्या हातात मोबाईल आहे, इंटरनेटच्या साह्याने हवं तर तो एका क्लिकवर संपूर्ण जगभराचं ज्ञान एका क्लिकवर मिळवू शकतो. पण तसं न होता तो त्या मोबाईलच्या गेमच्या व्यसनात जणू गुरफटत चालला. मित्रांनो, गेम खेळणं चुकीचं नाही, थोडा वेळ मन रमावं, आनंद मिळावा म्हणून गेम खेळलं तर हरकत नाही. पण जेव्हा आमच्या हातातून तासन तास मोबाईल खाली ठेवत नाही, जेव्हा आई बाबा, आजी आजोबा, काका काकू, नातेवाईक, शिक्षक वर्ग, अभ्यास यांचं भानच राहत नाही ना, तेव्हा ते व्यसन बनतं. आणि माझ्या दिद्या दादांनो, आपण आपसुकच या व्यसनात अडकलोय. यामुळे आपली झोप अपुरी होते, डोळे, मेंदू, आरोग्य यावर ताण येतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले भविष्य धोक्यात येते. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण आपल्याला वारंवार सांगायचे, शिका, मोठे व्हा, अभ्यास करा. आणि आम्ही आम्ही त्या एका गेमची लेवल अप करण्यासाठी रात रातभर जागतो, तेव्हा खरं तर आपण आपल्या आयुष्यातील लेवल डाऊन करतो. मित्रांनो, विषयाच्या उत्तरार्धात जाताना मला असं सांगावं वाटतं की विद्यार्थ्याचे ज्ञान भंडार भरण्यासाठी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अनेक ज्ञानगंगा प्रवाहित केल्या आहेत. विद्यार्थ्यांचे चारित्र्य कसं असावं हे त्यांनी वारंवार सांगितलं आहे. आणि जर आपण, मला असं वाटतं की त्यांनी दिलेल्या मार्गावर आपण मार्गक्रमण केलं ना, तर एक दिवस आपले जीवन यशवंत झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, विषयाच्या समारोपाकडे वळताना मला असं सांगावंसं वाटतं की स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जीवनातील दोन वाक्ये नेहमी स्मरणार्थ राहण्यासारखे, ते म्हणजे विद्यार्थी हाच भारताचं भविष्य आहे आणि शिक्षण हीच खरी ताकद आहे. मित्रांनो, जर त्यांनी दिलेल्या मार्गावर आपण मार्गक्रमण करायला पाहिजे, त्यांचे विचार आपण आचरणात आणायला पाहिजे, अभ्यासात प्रामाणिक राहायला पाहिजे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब आपल्याला वारंवार सांगायचे, रस्त्यामध्ये खड्डे ठरलेले, टक्के टोलवे ठरलेले, ऊन, वारं, वादळ, पाऊस ही सगळी युद्ध ठरलेली, सगळी युद्ध सोसणं ज्याला जमतं, हा सगळा संघर्ष सहन करणं ज्याला जमतं ना, त्याला यश जिंकता येतं. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. आणि मित्रांनो, मी आज स्पर्धक कोड क्रमांक पंधरा आपल्याला ग्वाही देतो की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या नजरेत असा विद्यार्थी होता ना.